समोरचा चेंडू अजय भाऊ यांचा. खूप सुंदर असं त्याने षटक टाकलं. हे चौका होता तो त्यांचा नव्हता, किप्परचा चौका. आतापर्यंत त्यांनी सात धावा दिलेल्या आहेत, एक आऊट.
तू कुठे गेला?
चौका नसता गेला तर बिलकुल तीनच धावा असत्या. अजय आऊट. आता आलेला तो मानव.
हे कॅमेरा काऊन चालू नाही समाधान भाऊ? हे हे कॅमेरा काऊन चालू नाही?
समोरचा चेंडू अजय भाऊ यांचा आणि हा कोणता न षटका चौका.
हॅलो.
धावा झाल्या त्या शहाण्णव.
बर, पहिली.
खूप मोठं असं.
नाही रे बाबा.
शेवटचा ओव्हर म्हणजे आठवा आठवा शेवटचाच बॉल. शहाण्णव धावा झालेले आहेत. शेवटचं षटक. बघूया अजय भाऊ कुठल्या प्रकारची बॉलिंग करतो आपल्या संघासाठी. आणि हा दोन धावा पूर्ण. आउट, रन आउट. दोन धावा. अठ्ठ्याण्णव धावा झालेल्या आहेत. नव्याण्णवचं टार्गेट आहे ते खंबाळा संघाला.
लाईव्ह झालं चालू, पण ते बरं आलं ना.
बॉल आणा.
झालं ना सुरू ते, पण ते आता बफरिंग करायला ना, ते चालू नाही आता. आता ते वर गेलं ना कॅमेरा. किती सेकंद मागं चाललो आपण? पंचवीस सेकंद मागे चाललो.
आउट झाल्यावर दुसरे बॅट्समन आल्यावर आउट दिसते.
शर्ट पेरी बंद असेल तर जायला फेकून यायला तिकडे.
हा, रन किती करायचे?
नाही वाटतं चालू.
नव्याण्णव करायचे. नव्याण्णव. ते गेले हो तिथून, लय वाडकोचे कोणीच नाही.
हे काय इतकं पुढं होणार आपण.
याच्या दिसायले.
चालू झालं का? चालू झालं, पण आता ते नेटच नाही दिलं, मग काय करावं आता?
चालू झालं.
इकडं बरं येईना का कुठं असं काय
नाही, त्यानं स्पॉट दिलेला असते.
लावा लागत असते.
मग कुठे आहे तो स्पॉट?
कानू कुठे दिला ते स्पॉट?
चला उचला त्या कुटारा पैसे दिला. ओ संतोषाचे बोर्ड उचला.
ते कोणता
त्या
आणि तिथं काय घेतला तुम्ही?
काय
स्पॉट?
ते ते आपल्या मनावर थोडं आहे.
हा
त्याच्या इथे इथं नीट चालतंय बुवा, चालवायचं चालवा नाही तर जा घरी, असं आहे त्याचं काम.
अरे बाबा, मग हे काय मनान केलं इकडे?
हे
जमतच नसेल, यायला वाटलं जमते कानू.
हम्म घ्या ना
तिकडे वायर नाही का लांब?
हे उचल, या हे जाऊ दे तिकडे जाते.
हा वायर
बोर्ड, घ्या बोर्ड.
बरं हे वायर वा केबल पाहिजे नाही काय आलं तिथे नेलं तर केबल लय लागेल केबल लागते होय, केबल तिथे नेलं लागेल.
हा ते आहे ना आपल्याला.
केबल जरासच आहे ना.
गरीबाचं काय चालू आहे ना, नेटच नाही ना आता, त्याला काय करू? बफरिंग आहे नाही का पाहणार बफरिंग ते आज स्पॉट माणूस दिला माही मॅच चार वेळेस म्हणलं बा स्पॉट कासाठी देता मी रात्री बोललो बोललो का नाही मी स्पॉटसाठी? कोणी म्हणून स्पॉट नेट नसल्यावर काय करायचं? ते बफरिंग नाही काय पाय ना.
तुमच्या माणसांना आम्ही तिथंच मुलालो आम्ही बी तुमचा माणूस ऐका.
मते साहेब
तुमच्यापेक्षा तर माझ्या फळगावात मस्त चाललं पाय बरं.
बरं हे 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 केबल कितीचा लागेल तिथपर्यंत आणला तर?
केबलचं काय ना केबल
मग केबल ते ते- तेच नाही लागलं आपल्या तिकडे.
हे फळेगावचं कालचं काढले ना
आमच्या इकडे येत नाही मॅच.
काय प- प- ते तिथं तर चांगलं आहे, तिथं सगळं सुरळीत करून देणार
आम्हाला घंटे ते येत लोक फोन फळगायचे.
पाहून मग आता जिथे राहिले म्हणून आमच्या
आता ऐकून द्या रिकव्हरी. लाट टीम आहे तुमची. कवा पुन्हा माहिती आहे, काल रात्री सात वाजता मी फोन लावून
कोण वाटते
कंटिन्यू कोणी बॉलिंग कंटिन्यू देत असेल.
चला, दोन्ही अंपायर लवकरात लवकर जा आणि फिल्डिंग सुरू.
जाऊ दे, मूव नको करू त्याला.
मग त्या पॉईंटला पॉईंटला केबल नेला तर हे म्हणजे आपली मशीन तिथे लावली तर जमन
हो अक्षय मामा, तुम्ही म्हणले नाही केबल भेटतंय.
केबल हिंगोलीत भेटतंय. केवढा आहे बी? किती लांब लांब केबल आणायचा ते महाग असेल पण माझ्या कुठून आणू? नाही का?
नाही का आता इतक्या लेट चाललो आपण,
हा लय लेट हो आपण, लय लेट हो आपण.
चालू आहे ना आपण इतक्या लेट चाललो आहे. ते हे केल्याशिवाय काहीच होत नाही.
अहो घ्या ना हो.
हे केबल लय महागाच आहे का? केबल लय महागाच आहे का?
असू द्या ना, आपल्याला काय नाही दाखवा. इथे कोणा दुसऱ्याला पैसे द्यायचे, केबलाला लागतील, दुसऱ्या काय लागतील?
मग केबल तिथपर्यंत आणला जमते ना.
हो ना, हो ना.
हो
हे टिकून तर सिस्टीम जमणार नाही कारण ते दिसणार नाही बरोबर.
मला ते ते कुठे ते
अहो उचला ना ते, काढा ना आरतीन.
थांब थांब थांब.
टिकून काढून यायला लागतं एकदा
स्पॉट कुठे दिलेला आहे? मला चाल बरं
तुमच्या मंडळाला आहे ना इथं.
हो द्या जरा
हॅलो, गेली बोंबल नाही.
चालू आहे, चालू आहे, दिसाले तुम्ही.
चालू आहे.
थांबा जरा, जरा थांबा, इकडं पहा.
या इकडे, या इकडे. ओ पाहुणा या ना, पहा ना, या ना.
हे पा हे पा चालू आहे.
हा YouTube वर आहे ना.
ते काय ते स्लो चालायला फक्त.
ते काय ते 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 लाईव्ह.
ग्रुपवर टाकेल नाही तुम्ही? मग ग्रुपमध्ये टाकून द्या ना तुमच्या एकदा लिंक.
तुम्हाला लिंक टाकतो ना.
टाका ना ग्रुपवर, तुमच्याच ग्रुपवर टाका आम्हाला.
हो. खांबाळा संघाकडून दोन बॅट्समॅन आलेले आहेत, ते उद्धव भाऊ आणि काय दुसऱ्याच नाव आहे कोण बाबा, विलास.
कुठे इथंच होतं बघ.
बाजारी इकडे बोलवलं तुला मामानं. बजे फोन करे बाजार या बोलवलं इकडं. छोटा बाजार या, भजे खाऊ नको, मार हे तुला बोलवलं तुला इकडं.
लाईव्हचं बजेट लागलं का नाही?
लाईव्हचं बजेट लागलेलं आहे. मोबाईलात पाहा तुमचे गेम टाकले तुम्हाला आता.
लिंक कोणती? साईट सांगा ना.
Devthana W W
site कोणती?
W W dot com Devthana.
ते नाव
आणि विलास स्ट्रायकर होतो. खांबाळा संघाचा एक एक्स्ट्रा विलास आणि उद्धव.
समोरचा चेंडू मोहन भाऊ यांचा. आतापर्यंत बिनबाद.
नाव सांगा बॉलरचं.
रवी भाऊ मोहनचा जागा घेण्यासाठी आलेले आहेत रवी भाऊ. आणि स्ट्राईकला होतो विलास. आणि ऑफसाईडच्या दिशेने मारलेला बहुतेक हे चौकाचा आणि चार धावा. सुंदर अशी बॅटिंग करतात खंबाळा संघ. आतापर्यंत धावा झाल्या त्या सात धावा, सात बॉल सतरा धावा.
आता कमिटीत नाही जाऊ एक गोल.
रवी भाऊचा समोरचा चेंडू विलास भाऊसाठी आणि चुकला.
आत्ता चौका दाखवला म्हणते, आत्ता चौका दाखवला म्हणते तिकडला.
मग तिकडला
हम्म. नाही नाही, आपल्याला जास्तीत जास्त आठ सेकंदाचा फरक पडला पाहिजे, माहिती का? हा, असं आहे ते. इथं भरपूर वेळ पडाल, पूर्ण नेट नाही.
काऊन बरं टावर नाही तर मग.
समोरचा चेंडू होतो
माहिती आता सुरू झालं ना ते सुरू.
रवी भाऊ यांचा विलास भाऊसाठी. आणि बघूया कॅच होती का नाही देव. दोन धावा पूर्ण. चांगला प्रयत्न केला देव त्यांनी त्याचा.
समोरचा चेंडू खूप सुंदर असा तो आणि रनआउटचा चान्स, बिलकुल रनआउट हुकला. बहुत बढ़िया चान्स था, खूप सुंदर फिल्डिंग. समोरचा चेंडू, खूप सुंदर अशी फिल्डिंग केली होती ती बाहेरा गावच्या खेळाडूने. समोरचा चेंडू तो आणि हा उंचावून मारला चेंडू आणि हे बिलकुल कॅचच आणि कॅच, बहुत बढ़िया कैच. अब आएगा लारा.
काहीच नाही, लटकले का एक पहिल्या एक दोन बॉलातच लटकते.
एक दोन बॉल
ते
रोल म्हणजे तीन बॉल लागतात त्याला खेळायला, तीन बॉल.
आता भाऊ आता दिसते
मला वाटतं या मॅच मध्ये एक बॉल बाकी आहे.
आता मोबाईलवर पण दिसते, पण असं आटकत चाललं हो ना. सगळं ओके चालू आहे, बरोबर आहे का? सगळं ओके चालू आहे रे. आता काय असं
रवी भाऊचा समोरचा चेंडू, वाईड बॉल.
प्रदीप नारा आला.
आता फाय जी रेंज कोणाला मोबाईल फोर जी वर
प्रदीप जाय ना एकदा. प्रदीप
आता काय करणार ते सिस्टीमच
फोनला फक्त एवढं म्हणून
आता मग आहे ना फाय जी आता सगळं.
समोरचा चेंडू आणि हा लटक गया, लटक गया, लटक गया, मैच गया, अभी तक मैच गया. मैंने था एक दो बॉल में लटकते नहीं तो
मॅचच गेला आता.
अब तो कुछ बहरा गांव का
नाही नाही, दोघं दोघं.
मॅच गेला आता.
बहुत बढ़िया कैच पकड़ा उन्होंने.
मारणार आहे ते बबल्या. बबल्याच्यापेक्षा मारणार आहे ते. ते यायला का ते चांगलं आहे.
आवाजाचं करा ना बरोबर.
आवाजाचं काय?
ते लटकलं की लटकलं, एक दोन बॉलातच लटकते लटकते.
आता थ्री पिचची लाईन आहे.
बॉल रोल नव्हता झाला पुन्हा.
नाही, आता बॉल रोल झाला.
बबलू ना आहे का बॅटर? आपलं हे आणायचं असतं ना. हा?
नाही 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 नाही, ते बरं झालं लटकलं ते.
हा, YouTube लाईव्ह म्हणल्यावर तुम्हाला ते आवाजाशिवाय मजा येते का?
दोन ओव्हर झाले ना, रोल बॉल झालता आता. दोन ओव्हर झालते ना.
हा, पैसे आले माझ्याकडे, मी तुम्हाला टाकतो पैसे थोड्या वेळाने.
दिलास होता बॉल मारून
हो ना, काय खरंच नाही, दोन दिवस काय.
Hello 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 hello.
Echo machine नाही का तुमच्याजवळ?
इको हे सगळे
चालतच नाही ना हो, करंटच नाही म्हणा, इको मशीन नाही.
काय फिल्डर चेंज केलेला आहे.
हे रान तुम्हाला माहित नाही, ते कचऱ्याला कोंबडे लागतात रोज तेव्हा.
अंपायरला बोलून घ्या.
अरे फाय जीची रेंजच नाही, तुम्ही परेशान होऊ नका रे, ते खराब करून टाकसाल. ए मित्रा,
बोला ना.
हॅलो हॅलो, बॉलिंगला येत आहे तो अजय भाऊ
नाही रे, त्याला सोडून दिले
आणि स्ट्राईकला येतो उद्धव.
तेव्हा म्हणून द्यायला
पॉवर प्ले संपलेला आहे.
दोन्ही कॅमेरे चालू आहेत.
काय
एकच कॅमेरा यूज चालतो.
समोरचा चेंडू उद्धव भाऊसाठी आणि हा पूर्णपणे चुकला उद्धव आणि आपल्या संघाला मोठं टार्गेट आहे.
त्या आडगावच्या टीमवर मस्त शांत
समोरचा चेंडू अजय भाऊचा आणि हा बघूया काय तर कॅच आउट आणि उद्धव आउट.
इथं माणसं
अब तो मैच फिसल गया. अब तो निश्चित खंबाळा संघाला हाराच्या दिशेने, पराभवाच्या दिशेने वाटचाल आहे. खूप सुंदर अशी बॉलिंग भैरवगावची.
ते गायरान आहे म्हणे, वायली दुपटच करायले, वायली दुपटच करायले.
वैजा विचार नाही. वैजा नाव काय बॅटरचं ते?
झाले का एकदा? हो म्हणल्यावर हो असते आपलं.
बिस्मिल्ला खान.
जर्सी नंबर पण दिसत नाहीत केला मग बॅटरच्या, कारण बॅटरच लहान आहे. समोरचा चेंडू अजय भाऊ यांचा. स्लोअर गेम, एक रन पूर्ण.
ओ विशाल, ए विशाल.
विशाल तिकडे.
बॅटिंग करतो तो अजय. बघूया आपल्या संघाला.
बॉलिंग पण टाकतोय अजय.
बॉलिंग पण टाकतोय अजय. बघूया आता काय होतं ते. अब तो कुछ मैच में मजा नहीं आ रही तो मेरे ख्याल से खंबाळा संघ पराभ छायेत दिसत आहे आणि हा एक धाव निश्चितच पूर्ण केलेली आहे ती अजय भाऊने. ओव्हरची समाप्ती. ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या आली ती तेवीस धावा. तीन षटकाच्या नंतर तेवीस धावा. धीमा स्कोर खंबाळा संघाचा.
इकडे क्रिकेट चालू होतं ना तिकडेच मोजू आले
समोरचा चेंडू संघपाल यांचा. आता धावा झाल्या त्या तेवीस. समोरचा चेंडू टोलवून दिला चेंडू आणि हा ही लटकला. अब तो बिल्कुल बाहर जाना ही पड़ेगा खंबाळा संघ को.
खरंच का आल्यावर मग सणवता काय एका पुरावरच मॅच होता किपर.
नाईटला नाही जमत, नाईटला फोकसच होत नाही.
तुम्ही घरी घेतला म्हणून कसं
ते मारे असं
लहान
घरी घेतलं म्हणून तेच म्हणत होतो. म्हणजे खरोखर हिटर आहे ते, ते काय असं नकली खेळत नाही, हे नकली खेळणारे इथं.
इथं लाईटच येईना हिरवा.
लटकलं ते पिळलं कसं करणार.
पाहिजे बी नाही.
तो आणि हा बहुत बढिया तीस धावा
काय करू नको
हिमा स्कोर आता
अपलोडच करणं होईना त्याला गळा का.
खंबाळा संघाला
तोंडाला हात देता येत नाही ना.
आज वेळ
त्यांचा चेंडू टोलवून दिला चेंडू आणि गेली लाईन बोंबलली.
लाईट गेली का आता?
तिकडे सुलदलीत तुमचं सोयर पण झालंय म्हणे.
हो ना.
त्या दिवशी आलते तर त्या मी गावाकडे होतो, त्याला माहितच नाही. त्यांनी मला फोन केला नाही, ते म्हणे आहो म्हणे तुमच्या गावाला काल गेलो.
असं का? हां हां. त्याला वाटलं वाशिमला का हां.
हा
त्याच्या चुलत भावाला असेल.
हो, सांगू लागले ते दोघं नवरा बायको होते शाळा.
ओ पैलवान.
असं.
तेच मॅडम म्हणजे ते तात्पुरते आहेत, टेम्पररी, ते आता नवीन घेतले गेस्ट टीचर तसे.
हां हां. असं. हां हां. हां हां.
बघूया अजय भाऊचा समोर धावा दिल्या अजय भाऊ यांनी.
हेरा मालेगाव जवळ आहे ना?
खूप सुंदर असं
आम्ही म्हणे पहिलाच नेणार इथून.
प्रदर्शन त्यांनी दाखवलेलं आहे.
पहिलाच नेतो.
आता बॉलिंग घेऊन येतो तो
हेच
पोरं कसं आहे, पोरं काय काही
रवी भाऊ.
हो ब-
नाही होत, खतम नाही होत, नाही नाही होत नाही.
बरोबर आहे.
काल मास साडेतीनशेच टार्गेट चेस केलं मायला त्या इंग्लंड ऑस्ट्रेलियानं.
काल कालची मॅच वाटत नव्हतं.
हॅलो, कुठं रे? मग शेटवत काय झालं ते?
रवी भाऊचा समोरचा चेंडू
मी इथं हो या पेंडॉल जवळ आता वाशिमला चाललो.
खरंय ना, खरंय. बेलुऱ्यानं हरवलं, बेलुऱ्यानं हरवलं आम्हाला.
ये ना मग इकडं.
आमचे हेच पोर
अबे आद्या दोन दोन रन देऊ नको मारार, दोन घेतले जा ना ती मारायले मागच
मॅच पाहायची.
आणि दोन धावा
स्टार असतात प्लेयरचे, खेळणाराचे. प्लेअर चालला खेळणारा तरच कुणाचं
काहीच कामाला यायले.
आउट.
नारायणचा रनर आहे म्हणलो आलं. हा.
छोटा मोर पण इथं आहे.
इथंच आहे ना रे, वायरच टाकायचं काम आहे ना.
मोराचं पिल्लू.
हो मग चालतंय ना तरी.
हिरो लाईट आला का समोर?
अ
त्याचा त्याचा आधी
खांब इथं कोण नाही, इथं खांबाळ्या याचं तांबाळ्याचं.
खांबाळा वर्सेस आंबाळा, लवकरात लवकर या. काय झालं, आउट का?
चालायला ती.
काय करू आपण इथे मेन स्पॉट तिकडे.